आपली कुलदेवता कशी ओळखावी? बऱ्याच लोकांना आपली कुलदेवता माहीत असेल आणि बऱ्याच लोकांना आपली कुलदेवता माहीत नसेल. आपल्याला आपली कुलदेवता माहीत नसेल आणि आपल्या कुलदेवतेची पूजा आपल्या घरात होत नसेल तर आपल्या घरात भरपूर अडथळे येतात, भरपूर समस्या येतात, घरात काही ना काही वादविवाद सुरू असतात. म्हणूनच आपल्या घरी नित्यनियमाने कुलदेवतेची मूर्ती घरात स्थापन करून त्याची रोज पूजा करायला हवी. पण काहींना आपले कुलदैवतच माहीत नसेल तर अशा वेळी काय करावे हा मोठा प्रश्न असतो. प्रत्येक घराण्याची एक कुलदैवत असतेच. बहुतेक घरामधून लग्न, मुंज, वास्तू, मंगल कार्य अशा मोठ्या कार्यक्रमानंतर कुलदेवतेला जाणे हा महत्त्वाचा भाग मानला जातो. कुलदैवत किंवा कुलदेवी म्हणजे काय? आपले कुलदैवत कुठे आहे? त्याचे महत्त्व काय आहे? कुलदेवतेसंबंधी आपले काय कर्तव्य आहे? असे अनेक प्रश्न दिवसेंदिवस अनुत्तरित राहतात. विभक्त कुटुंब पद्धतीमुळे याची उत्तरे सांगणारी ज्येष्ठ मंडळी आपल्या जवळ नसतात. घरात एखादी समस्या उद्भवली की आपली धावपळ सुरू होते. कुलदेवता हा शब्द मुळात कुल आणि देवता या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. कुलाची देवता ती कुलदेवता. ज्या देवतेची उपासना केल्यावर मूलाधार चक्रातील कुंडलिनी शक्ती जागृत होते, म्हणजेच आध्यात्मिक उन्नतीचा आरंभ होतो, ती देवता म्हणजेच आपली कुलदेवता. कुलदेवता ज्यावेळी पुरुष देवता असते त्यावेळी तिला कुलदेव आणि जेव्हा ती स्त्री देवता असते त्यावेळी तिला कुलदेवी म्हणतात. तुम्हाला तुमचे कुलदैवत माहीत नसेल आणि ते तुम्हाला माहीत करून घ्यायचे असेल तर त्याचे दोन नियम आहेत. त्यामधील पहिला नियम म्हणजे रोज सकाळी व संध्याकाळी आपल्या घरी श्री कुलदेवताय नमः, श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा जप करावा. एक माळ जप रोज करावा. मग काही दिवसातच काहीतरी घटना घडून आपल्याला आपले कुलदैवत माहीत होते. मग ते कुलदेवी असेल किंवा कुलदेव असेल. आता तुम्हाला प्रश्न पडेल की कसे कळेल किंवा कसे माहीत होईल, तर रोज हा जप आपण मनोभावे खऱ्या श्रद्धेने करू तेव्हा काही ना काही असे होते, जसे की कोणीतरी आपल्या घरात येईल, कोणीतरी ज्येष्ठ मंडळी येतील आणि आपल्याला सांगून जातील की तुमची कुलदेवी किंवा कुलदेव हा आहे. स्वप्नात आपल्याला कोणते तरी देव किंवा देवी दिसेल आणि अशा रीतीने आपल्याला हा साक्षात्कार होतो. हा भरपूर लोकांना आलेला अनुभव आहे. जर तुम्हाला कुलदैवत माहीत नसेल तर तुम्ही सुद्धा हा जप सुरू करा. काही दिवसातच तुम्हालाही कळेल की तुमचे कुलदैवत किंवा कुलदेवी कोणते आहे. हा बऱ्याच लोकांना आलेला अनुभव आहे.
आता पाहूया नंबर 2. हा उपाय कोणत्याही सलग येणाऱ्या 3 शुक्रवारी करायचा आहे. उपाय अगदी सोपा आहे. आपण 11 खाऊची पाने घ्यायची आहेत. त्या प्रत्येक पानावर आपल्याला एक एक सुपारी मांडायची आहे. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही या सुपारीखाली 1 रुपयाचा सिक्कासुद्धा ठेवू शकता. या 11 सुपारी मांडताना पहिली सुपारी श्री गणेशाच्या नावाने, दुसरी सुपारी आपल्या कुलदेवतेच्या नावाने. तुम्हाला फक्त कुलदेवतेच्या नावाने ती सुपारी ठेवायची आहे, कारण तुम्हाला माहीत नाही की कुलदेवता कोणती आहे. तिसरी सुपारी ही कुलपुरुषाच्या नावाने, चौथी सुपारी वास्तुपुरुषाच्या नावाने, पाचवी सुपारी वास्तुदेवतेच्या नावाने आणि उरलेल्या ज्या 6 सुपाऱ्या आहेत त्या तुमच्या कुलदेवतेच्या नावे तुम्ही ठेवायच्या आहेत. या प्रकारे ही मांडणी केल्यानंतर प्रत्येक सुपारीला हळदी कुंकू व्हावे आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून गोड आणि खारे हे दोन्ही प्रकारचे नैवेद्य आपण ठेवणार आहोत. काही कुलदेवतेंना गोडाचा नैवेद्य असतो तर काही कुलदेवतांना खारा नैवेद्य दाखवतात. आपल्याला आपली कुलदेवता माहीत नसल्याने आपण हे दोन्ही प्रकारचे नैवेद्य ठेवणार आहोत. गोड नैवेद्य शिरा म्हणून आपण ठेवू शकता किंवा साखरही ठेवू शकता. महत्त्वाची गोष्ट, आपण प्रत्येक ठिकाणी तांबूल म्हणजेच पानाचा विडा हे नक्की त्या ठिकाणी अर्पण करायचं आहे. तर पहिल्या शुक्रवारी आपण अशा प्रकारे पूजा करून घ्यायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की आमची जी कुलदेवता आहे ती आम्हाला माहीत होऊ दे. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसून येईल की कुलाचाराचे पालन न केल्यामुळे जे काही त्रास तुम्हाला होत आहेत ह्या त्रास पहिल्याच आठवड्यामध्ये कमी होतील. दुसऱ्या शुक्रवारी आपण पहिल्या शुक्रवारी ज्याप्रमाणे पूजा केली त्याचप्रमाणे पूजा करून घ्यायची. नंतर एखाद्या सवाष्ण स्त्रीला आपल्या घरी आमंत्रित करून तिला मोठ्या मोठ्या प्रेमभावनेने तिची ओटी भरायची आहे. तिला दूध साखर देऊन त्या स्त्रीला आपली कुलदेवता समजून नमस्कार करायचा आहे. आता तिसरा शुक्रवार म्हणजेच अंतिम शुक्रवार आहे. तिसऱ्या शुक्रवारी आपल्या घरातील जे भाऊबंधू किंवा तुमची भावकी आहे त्यांना तुमच्या घरी आमंत्रित करायचे आहे आणि ज्या प्रकारे पूजा सांगितली आहे त्याप्रमाणे पूजा करून आपण ज्या ज्या व्यक्तींना आपल्या घरी बोलवलं आहे त्यांना.